CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
सिद्राम गोविंदरावजी अचेमवार यांचा सत्कार संपन्न. गोविंदरावजी अचेमवार सार्वजनिक वाचनालय, शारदानगर, देगलूरचे अध्यक्ष तथा नांदेड जिल्हा ग्रंथालय संघाचे संचालक श्री अचेमवार सिद्धराम गोविंदराव यांचा नांदेड जिल्हा ग्रंथालय संघाच्या हदगाव येथे संपन्न झालेल्या 27व्या वार्षिक अधिवेशनात महाराष्ट्र राज्य ग्रंथालय संघाचे अध्यक्ष श्री गजानन कोटेवार सर यांचे शुभ हस्ते सत्कार करण्यात आला. सदर कार्यक्रमास मराठवाडा विभागाचे अध्यक्ष श्री खंडेराव सरनाईक, कार्याध्यक्ष श्री गुलाबराव पाटील, सहकार्याध्यक्ष श्री राम मेकले, जिल्हाध्यक्ष श्री गंगाधरराव पटणे, उपाध्यक्ष श्री राजेंद्र हंबिरे, जिल्हा ग्रंथालय अधिकारी श्री अनिल सूर्यवंशी, ग्रंथालय निरीक्षक श्री कैलासचंद्र गायकवाड, श्री प्रताप सूर्यवंशी व नांदेड जिल्ह्यातील ग्रंथालयाचे पदाधिकारी व कर्मचारी मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी देगलूर तालुका प्रतिनिधी चंद्रकांत गज्जलवार, वळक्कर.